Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण भारतासह महाराष्ट्रात जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. त्यातच तर कळवण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील शिवभांडणे या गावात जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या दिवशी कार्य ग्रामस्थांनी सकाळपासूनच कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोठी तयारी सुरू केली होती. सकाळपासून पाऊस मोठ्या प्रमाणात असून देखील पावसाची तमा न बाळगता गावातील लहान थोर महिला पुरुषांनी एकत्रित येत आदिवासी पारंपरिक पद्धतीने वस्त्र परिधान करून संबळ, पावरी, घुंगराची काठी, ढोलकी यांच्या तालावर ठेका धरत गावातून भव्य मिरवणूक काढली. आदिवासी क्रांतिकारकांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून महात्म्यांना अभिवादन केले. जिल्हा परिषद शाळेतील चिमुकल्यांनी देखील मोठ्या उत्साहात या कार्यक्रमासाठी सहभाग नोंदवला होता. यावेळी जय आदिवासी युवा शक्ती संघटनेचे पांडुरंग गायकवाड यांना नाशिक जिल्हाध्यक्ष शहरी भागासाठी नियुक्तीपत्र जिल्हाध्यक्ष भगवान खिल्लारी यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी पांडुरंग गायकवाड यांनी बोलताना सांगितले की, आदिवासी समाजासाठी मी अहोरात्र प्रयत्नांची पराकाष्ठा करून समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करेल. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून जय आदिवासी युवा संघटनेचे जिल्हाध्यक्ष भगवान खिल्लारी, उपाध्यक्ष युवराज थैल, पत्रकार प्रकाश बागुल, चिंतामण गायकवाड यांना आमंत्रित केले गेले. ग्रामस्थांच्या वतीने व संघटनेच्या वतीने मान्यवरांचा यथोचित सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी चिंतामण गायकवाड यांनी बोलताना सांगितले की, आदिवासी क्रांतिकारकांचा ठेवा नवीन पिढीने जपणे गरजेचे आहे. आदिवासी हा देशाचा मूळ मालक असून त्यांचे अधिकार कुणीही हिरावून घेऊ शकत नाही, म्हणून समाजाने ही परंपरा अबाधित ठेवणे गरजेचे आहे. तसेच पत्रकार प्रकाश बागुल यांनी सांगितले की, आदिवासी क्रांतिकारकांचा इतिहास नवतरुणांना व नवतरुणींना कळावा यासाठी महापुरुषांचे स्मारक गाव स्तरावर व तालुका स्तरावर होणे गरजेचे आहे. त्यासाठी पाठपुरावा करणे देखील तितकेच गरजेचे आहे. या जागतिक आदिवासी दिनाच्या भव्य कार्यक्रमासाठी शिवभांडणे गावातील ग्रामस्थांनी व जय आदिवासी युवा शक्ती संघटनेच्या कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी नामदेव पाडवी, धनोली, कळवण.
कार्य आदिवासींच्या कानाकोपऱ्यात आहे आणि आदिवासी मध्य प्रदेशमधून जागृत करून मोठ्या प्रमाणात भारतात घेऊन जाणारे जयस संघटनेचं नाशिक जिल्ह्याचं अध्यक्षपद हे भांडण्या गावाला मिळते आणि असंच कार्य, असंच कर्तव्य, असंच काम माननीय पांडुरंग लक्ष्मण गायकवाड यांनी करावं आणि जयस करणं.
त्याबद्दल त्यांच्या पुढच्या कार्यासाठी मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि समाजासाठी त्यांनी नेहमीच पुढं प्रयत्नशील राहावे. आमच्यासारखे जे पत्रकार आहेत त्यांची कधीही तुम्हाला गरज पडली तर आम्ही अर्ध्या रात्री तुमच्यासाठी उपस्थित आहोत.
कुठेही संकोच न बाळगता तुमच्या सोबत आहोत. तसेच आपल्या तुमच्या भागातले गायकवाड साहेब ते त्यांचं देखील आम्हाला देखील मार्गदर्शन लाभतं, तसेच पद्धतीने तुम्हाला देखील त्यांचं मार्गदर्शन लाभेल. आणि आज आपण जर बघितलं तर मोठमोठ्या आताच कळवणला नगरपंचायतीचं मोठ्या भव्य इमारतीचं उद्घाटन झालं, मोठी इमारत त्या ठिकाणी झाली. त्याच पद्धतीने आपल्या महापुरुषांचे देखील स्मारक व्हावेत यासाठी तुमच्या संघटनेच्या वतीने पाठपुरावा करणं गरजेचं आहे. शासन पातळीवर असं महापुरुषांचे स्मारक होणं, गावोगावी मोठ्या शहरामध्ये कळवण सुरगाणा या ठिकाणी असे स्मारक होणं गरजेचं आहे, जेणेकरून आपला आदिवासी जो ठेवा आहे तो जपणं आपल्याला बंधनकारक आहे. आणि आपल्या येणाऱ्या पिढीसाठी देखील आपण सांगू शकतो की आपल्या महा महापुरुषांचं कर्तव्य काय होतं, त्यांचं योगदान काय होतं, हे पोहोचवण्याचं काम आपण केलं गेलं पाहिजे. अशा पद्धतीने तुमच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो, थांबतो, धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.